नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा म्हणजे न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींची चरणी प्रार्थना. पहा फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल प्रत्येकाच्या दारासमोर आळूची झाडं, आळूची पानं हे असतातच. तसं म्हटलं तर मी ना छोट्याशा कुंडीमध्ये आळूची जी झाडं आहेत ती लावलेली आहेत. त्याचविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. अळूची पानं ही दिसायला ना कमळासारखी असतात, देठ लांब असतो. अळूची पानं ही पित्त आणि कफनाशकपासून भरपूर प्रमाणात असलेले लोह, तांब्यामुळे शरीरात रक्तवाढ मदत करते. कुरकुरीत खमंग आळूवडी तर सगळ्यांनाच आवडते. पूर्वी ना श्रावण महिन्यात आणि तसंच म्हटलं पावसाळ्यात आळूची पानं जी आहे ती भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध राहायची. तसंच म्हटलं तर हे जे आळूची झाडं आहेत ना, मी छोट्याशा कुंडीमध्ये लावलेली आहेत आणि ही जी माती आहे ना ती लाल माती आहे आणि काळी माती मिक्स केलेली आहे. प्रत्येक झाडाला मी लाल माती आणि काळी माती माझी मम्मी जी आहे ती मिक्स करते, जेणेकरून जी माती आहे ती सुटसुटीतपणे राहते. तुम्ही ह्या मातीचा कलर देखील बघू शकता. आपलं हे एकच पान राहिलेलं आहे बघा. तुम्हाला माहिती असेल आखाड महिना चालू होता. आखाड महिन्यामध्ये ना आम्हाला देवीला नैवेद्य हे दाखवावं लागतं, तेव्हा ना आम्ही आमच्याच आळूच्या झाडाची जी पानं आहेत ते तोडून छान अशा खमंग आळूवड्या केल्या होत्या. खूप छान झाल्या होत्या, अतिशय सुंदर होत्या. तसंच म्हटलं आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.